नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहत आहात तर एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की जेजुरी या महाराष्ट्राचं कुलदैवत मानलं जाणारं जेजुरी टेम्पल याच्यासाठी ट्रेन प्रवास, संपूर्ण बस प्रवास, कुठे जायचं, कसं जायचं, तर हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला सगळी माहिती ह्या व्हिडिओमधून भेटणार आहे. आणि जर चॅनलला लाईक केलं नसेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण पाहत आहोत ही आहे CST ते पुणे प्रगती एक्सप्रेस. तसं तर मित्रांनो, पुण्याला जाण्यासाठी भरपूर साऱ्या सुविधा असतात. तर तुम्ही ट्रेननी प्रवास करू शकता, बसनीसुद्धा जाऊ शकता. तर महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून आपल्याला पुण्यासाठी जाण्यासाठी गाड्या अवेलेबल असतात. तर मित्रांनो, पुण्याला जर पोचलो तर तिथून आपण स्वारगेट बसस्टँडवर चाललो आहोत. हे पहा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, हे पुण्याचे स्वारगेट बसस्टँड. तर आपण ह्या स्वारगेट बसस्टँडवरून पुण्यासाठी बस पकडणार आहोत. हे पहा, महामंडळाच्या बस इथे लागलेल्या आहेत. तर आम्हीसुद्धा या महामंडळाच्या बसमध्ये जेजुरीसाठी निघालो आहोत. हे पहा मित्रांनो, हे आमचे संपूर्ण फॅमिली मेंबर. आम्ही स्वारगेटवरून जेजुरीसाठी निघालो आहोत, बसमध्ये बसलो आहोत. तर मित्रांनो, या स्वारगेट बस स्थानकावरून जेजुरीला जाणाऱ्या भरपूर साऱ्या बस अवेलेबल आहे. तर तुम्हाला स्वारगेटपर्यंत यायचे आहे आणि ह्या स्वारगेट ते जेजुरी हे पहा तिकीट पाहू शकता, पर पर्सन तिकीट म्हणजे आम्ही 5 माणसं आहोत, तर आमच्यात एक लेडीज आहे आणि आमचा हे तिकीट आहे. तर तुम्ही पाहत असाल 364 रुपये असं हे तिकीट प्राईज आहे. आणि ही संपूर्ण पुणा सिटी तुम्हाला दिसत असेल. या पुणा सिटी क्रॉस करून आम्ही पुढे निघालो आणि हा संपूर्ण तुम्हाला दिसणारा झाडाझुडपांचा रस्ता आणि धुकं पसरलेलं या अशा घनदाट जंगलातून तुम्हाला दिसत असेल तर हे घनदाट जंगल जे दिसून येतं तो म्हणजे अतिशय महत्त्वाचा असणारा सुंदर असा वळणावळणाचा असणारा रस्ता, तो म्हणजे दिव्य घाट. तर ह्या दिव्य घाटातून गाडी निघाली आहे पुढे. तर हा दिव्य घाटाचा नजारा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, हे तुम्हाला दिसत असेल हा दिवे घाट. दिवे घाट सोडला की थोड्याच अंतरावर सासवड बस स्थानकावर येऊन गाडी थांबली. आज सासवड बस स्टँड पहा दिसत असेल तुम्हाला हे सासवडचं बस स्टँड आणि बसमध्ये येणारे पाणी बॉटल काही नाश्त्यासाठी घेऊन येत असतात लोक. आणि सासवडच्या बस स्थानकावरून जेजुरीसाठी पुढे निघत आहोत आपण आणि जेजुरी बस स्टँडवर पोहोचलो आहे. तर हे आहे जेजुरीचं बस स्टँड. मला दिसत असेल हे साधारण असं जेजुरीचं बस स्टँड आहे. आणि ह्या जेजुरीच्या बस स्टँडवरून काहीच अंतरावर या जेजुरी गडाच्या पायथ्याशी आपण येऊन पोचतो. या जेजुरी गडापासून पायथ्यापासून हे असे तुम्हाला काही भंडाऱ्याची दुकानं, खोबरा भंडारा, प्रसादाची दुकानं, या असे भरपूर काही दुकानं दोन्ही साईडला एका लाईनीत दिसतील. तर आम्हीसुद्धा हा भंडारा खोबरा घेऊन आम्हीसुद्धा खंडोबाच्या दर्शनासाठी निघत आहोत. तर पाहू शकता हे कंदी पेढा प्रसादालयसुद्धा आहे. इथं तुम्हाला प्रसाद पेढेसुद्धा भेटू शकता. या ताईसुद्धा भंडारा विकण्यासाठी तयार करत आहे. तर सुरुवातीला पायथ्याशी लागणारं हे नंदी महादेवाचं, नंदी महाराजांचं मंदिर. तर सुरुवातीलाच आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन होतं. तिथंसुद्धा आपण भंडारा वाहून नंदी महाराजाला नमस्कार करतो आणि ह्या नंदी महाराजाचा नमस्कार करून काहीच आजूबाजूलाच असणारं हे गणेश महाराजांचं मंदिरसुद्धा आहे. या गणपती मंदिराला सुद्धा आपण नमस्कार करून पुढे खंडोबाच्या दर्शनासाठी आपण पुढे निघत आहोत. तर मित्रांनो पाहू शकता हे संपूर्ण खंडोबा मंदिराकडं जाण्याचं दृश्य, जेजुरी गडाचा नजारा हा दिसत असेल तुम्हाला. संपूर्ण आजूबाजूला चालणारे हे खंडोबाचे भक्तजन. आणि जेजुरीला आल्यानंतर एक रीत मानली जाते की जर तुम्ही जोडीने जात असाल तर बायकोला 5 पायऱ्या ह्या उचलून घेण्याची प्रथा आहे. तर मी सुद्धा या 5 पायऱ्या उचलून घेतल्या आणि उचलून घेतल्यानंतर पुढे आमचा हा प्रवास चालू झाला. तर जाता जाता ह्या संपूर्ण गाड्याच्या साधारण 300-350 अशा अंदाज असलेल्या या जेजुरी नवीन गडाच्या पायऱ्या चढून जात आहोत. तर आजूबाजूला लागणारे छोटे छोटे मंदिरसुद्धा आहेत आणि ह्या जेजुरी गडाचा मेन गेट सोन्याचा गड असा मानला जाणारा हा सोन्याचा गड म्हणून ह्या सुंदर अशा गेटचा नजारा तुम्हाला दिसत असेल. ह्या मोठ्या अशा गेटमधून आपण जेजुरी खंडोबा महाराजांच्या मंदिराकडे प्रवेश करत आहोत. या गेटमध्ये पाहत असाल तुम्हाला मित्रांनो, इकडनं जाणारे तिकडनं जाणारे हे संपूर्ण भाविक आहे. आणि जे सोन्याची जेजुरी सोन्याने दिसणारा असा पिवळसर पिवळसर नजारा म्हणजे या भंडारा खोबरा उधळण्याची प्रथा ही पहा. संपूर्ण ह्या मंदिराचा परिसर अगदी असा पिवळसर दिसून येतो. जिकडे पाहाल तिकडे संपूर्ण निसता भंडाराच तुम्हाला बघायला मिळेल. तर ह्या भंडारा खोबरा उधळण्याची ही परंपरा या मंदिराच्या समोर भक्तगण अतिशय आनंदानं भंडारा खोबरा उधळून अतिशय भक्तिमय होऊन जातात, धुंद होऊन जातात. संपूर्ण कपडे, शरीर हे भंडाऱ्याने न्हावून निघतं, संपूर्ण पिवळसर दिसतं. आणि पहा मित्रांनो, ह्या मंदिराला दिसणारा एक श्लोक आहे, तो म्हणजे तुम्ही पाहू शकता, मूर्तिलोकीचा हा स्वर्ग म्हणून मानला जाणारा या मंदिरात वरचा श्लोक तुम्हाला दिसत असेल. पहा मित्रांनो, हे खंडोबा महाराजांचं टेम्पल, खंडोबा महाराजांचं मंदिर. या मंदिरात प्रवेश करण्यासाठी इथं मित्रांनो साईडनी एक दर्शन बारी म्हणून आपण दर्शन बारीच्या लाईनीमध्ये जाऊन आपण दर्शन घेतो. तर ह्या साईडने संपूर्ण भंडारा उधळून झाला की पहा मित्रांनो, इथं हे संपूर्ण कासवाचं प्रतिमा बनवलेलं हे रूप, त्याच्यावर भंडारा उधळून त्याला नमस्कार करून लोक या पुढच्या याला रवाना होतात. तर हे पहा मित्रांनो, कारण मंदिरात दर्शनासाठी प्रतिमा शूटिंगसाठी बंदी असल्यामुळे आपण गाभाऱ्याची प्रतिमा काढू शकत नाही. तर हे पहा मित्रांनो, हे इथं मंदिराच्या साईडला हे तळी भरण्याचं ठिकाण आहे. इथं तळी भरता आणि त्या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचं मंदिरसुद्धा आहे. त्या अन्नपूर्णा देवीलाही नमस्कार करून आपण जेव्हा संपूर्ण दर्शन करून निघायचा टाईम येतो तेव्हा हा गडावरचा जेजुरी गाव म्हणून आपल्याला खूप असा छान नजारा दिसून येतो. आणि आपण आता आपलं दर्शन झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण आता निघत आहोत.